पुण्यातील जे एस पी एम शिक्षण संस्था संचलित Jaywantrao Sawant college of education, Hadapsar, Pune यांच्या वतीनं बी एड प्रथम वर्ष छात्र अध्यापकांचा तीस दिवसीय छात्र सेवा काल हा जयवंत पब्लिक स्कूल या ठिकाणी पार पडला. त्याच्या समारोप प्रसंगी प्रमुख पाहुण्या म्हणून कवयित्री शरयू पवार यांनी भावी शिक्षकांना मार्गदर्शन करताना शिक्षकी पेशामध्ये निस्वार्थी भावना, प्रामाणिकपणा आणि कष्ट करण्याची तयारी या गोष्टी अत्यंत आवश्यक आहे असं सांगितलं. तसेच भावी शिक्षकांनी या गोष्टी अंगीकाराव्यात आणि भारताचा सदृढ नागरिक बनवण्यासाठी तत्पर राहावं. या कार्यक्रम प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून संकुल संचालक डॉक्टर वसंत बुगडे, डॉक्टर संजय सावंत आणि प्राचार्य मौसमी चौधरी आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिक्षणशास्त्र महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर कुशाल मुंडे, तर प्रमुख उपस्थिती म्हणून छात्र सेवाकाल गटाच्या मार्गदर्शिका प्राध्यापक दीपाली थोरात, प्राध्यापक सीबा बनसोडे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी अध्यक्षस्थानावरून बोलताना प्राचार्य डॉक्टर मुंडे म्हणाले की शिक्षकांनी कोणत्याही कामामध्ये तत्पर राहिलं पाहिजे आणि ही तत्परताच आपणाला पुढे घेऊन जात असते. समय सूचकतेचं भान सर्वांनीच ठेवलं पाहिजे आणि विद्यार्थ्यांनी योग्य त्या दिशेने मार्गदर्शन केलेलं पाहिजे. तसेच भविष्यातील आपला भारत देश हा प्रगत देश म्हणून ओळखला जाईल. यावेळी छात्र अध्यापकांनी विविध स्पर्धेमधील विद्यार्थ्यांना सन्मानित केलं. त्याचबरोबर शाळेला दोन मान्यवर नेत्यांच्या प्रतिमा सप्रेम भेट दिल्या. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन समरीन कौसर यांनी केलं, तर प्रास्ताविक पूनम सिंग, तर आभार प्रदर्शन शैलजा शेवाळे यांनी केलंय. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी समरीन कौसर, पूनम सिंग, स्नेहा खोचे, बेबी सिंग, आशा लडकत, सोनाली भास्करे, शैलजा शेवाळे, माधुरी घुगे, रुपाली मॅडम या छात्र अध्यापिकांनी विशेष परिश्रमही घेतले. या कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीतानं करण्यात आली. Ramesh Kumbhar, Zoom on News, Pune.